Skim cha utara durust करता येतो का? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. कसे आहात मित्रांनो? आशा करतो की आपण सर्वजण आनंदात असाल. महाराष्ट्रात जेव्हा एकत्रीकरण योजनेचा अंमल झाला तेव्हा पूर्व मिळकतीला असलेले सर्वे नंबरचे गट नंबरमध्ये रूपांतर झाले. जे तुकडे होते त्या तुकड्यांना एकत्रित करून गट नंबर देण्यात आले. त्यासाठी स्कीमचा उतारा उतारा बनवण्यात आलेला होता. तो बनवत असताना त्या त्या मालकांनी संमतीचे जबाब घेण्यात आलेले होते. काही मालकांनी घेतलेले नव्हते. स्कीमच्या उतार्यामध्ये अनेक ठिकाणी चुका झाल्या आहेत. एकाचे क्षेत्र दुसऱ्याला गेलेले आहे, कोणाला क्षेत्र वाढले आहे, कोणाला कमी झाले आहे. या स्कीमचा उतारा दुरुस्त करण्यासाठी ज्या विभागाचे उपसंचालक भूमी अभिलेख यांच्याकडे अपील अर्ज दाखल करता येतो. आपण ही दुरुस्ती करण्यास विलंब का केलेला आहे याची सबळ कारणे द्यावी लागतात. जुने सातबारे उतारे व फेरफार उतारे जोडावे लागतात.